नमस्कार, मी Sonali Mayure. श्रावण सोमवार. श्रावण महिना महादेवाला अत्यंत प्रिय असल्यामुळे या काळात शिवाची पूजा करण्याची विशेष महत्त्व असल्याचं मानलं जातं. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी महादेवाची विशेष पूजा आणि व्रत केल्याने महादेव प्रसन्न होतात, तसंच इच्छित फळ प्रदान करतात. महादेव आणि माता पार्वती यांची एकत्र पूजा केल्याने सौभाग्य लाभते आणि आर्थिक समस्या दूर होतात अशी मान्यता आहे. तर श्रावण सोमवारी महादेवाची पूजा कशी करावी ते जाणून घेऊया. श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठून नित्यकर्म आटोपून स्नान करावे. गंगाजल किंवा एखाद्या पवित्र नदीचं पाणी घरात शिंपडावे. त्यानंतर व्रताचा संकल्प करावा, उपवास करावा. देवघर पूर्णपणे स्वच्छ करून पूजा करावी. एका पाटावर लाल सुपारीची पूजा करून गणपती म्हणून स्थापना करावी. नंतर एका ताम्हणात शंकराची पिंड ठेवावी. शिवलिंगावर जल आणि गाईच्या दुधाने अभिषेक करावा. त्यानंतर पाटावर महादेवाची पिंड ठेवावी, मध्यभागी ठेवावी. महादेवांना अत्यंत प्रिय असलेली पांढरी फुलं, अक्षदा, बेलाची पानं, धतुरा अर्पण करावा. पूजा करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शिवलिंगावर त्या त्या दिवसाप्रमाणे शिवमूठ अर्पण करावी. धान्यमूठ शिवलिंगावर उभी धरून वाहावी व शिवमूठ वाहताना शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा नंदा जावा भ्रतारा नावडतीची आवडती कर देवा असे म्हणावे. अशा प्रकारे महादेवाची मनोभावे प्रार्थना करावी. पूजन केल्यावर कहाणी ऐकावी. दिवसभर उपवास करावा आणि संध्याकाळी देवाला बेलपत्र वाहावे. तसेच गोडाचा नैवेद्य दाखवून उपवास सोडावा. श्रावणातल्या दर सोमवारी आपण शिवमूठ वाहतो. पहिल्या सोमवारी मुठभर तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस आणि पाचव्या सोमवार आल्यास सातूची शिवमूठ शिवाला वाहतात. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.